अगोदरच सातपूर पोलीस ठाण्यात दरोड्याचा गुन्हा दाखल असतानाच त्यानंतर याच संबंधितांवर अब्रू नुकसानीचाही दावा कोर्टात सुरू आहे. अशा परिस्थितीत फिर्यादी असलेली तरुणी तिच्या वडिलांसोबत सात सप्टेंबर रोजी देवळाली कॅम्प संसारी गावातील आपल्या एका नातेवाईकांच्या धार्मिक कार्यक्रमाला जात होते. त्याच दरम्यान आनंद रोड देवळाली कॅम्प येथील बुचडी ग्राउंड जवळ त्यांची फोर व्हीलर रस्त्यावर बंद पडली असता तरुणीचे वडील खाली उतरले. त्याच दरम्यान त्यांचा पाठलाग करीत असलेला प्रीतम प्रभाकर जुंद्रे याने सदर तरुणीला तू माझ्याशी बोलत जा, आपले जुने काही वाद असतील तरीही आपण भेटत जाऊ असे बोलून बळजबरीने तरुणीशी जवळीक निर्माण करण्याचा प्रयत्न करत होता. मात्र तरुणीच्या वडिलांनी प्रीतम प्रभाकर जुंद्रे तुझा आमच्याशी बोलण्याचा संबंध काय असा जाब विचारताच उत्तर देण्याआधी संबंधित तरुण या ठिकाणावरून पसार झाला. या प्रकरणी तरुणीच्या वडिलांनी देवळाली कॅम्प पोलीस ठाणे गाठत तरुणीचा पाठलाग करून बोलण्यासाठी बळजबरीने सलगी करणाऱ्या प्रीतम प्रभाकर जुंद्रे या तरुणावर गुन्हा दाखल केला. दरम्यान पाठलाग करणारा प्रीतम प्रभाकर जुंद्रे, प्रथमा राणी प्रभाकर जुंद्रे या बहिणी भावासह त्यांच्या साथीदारांवर यापूर्वी सातपूर पोलीस ठाण्यात दरोड्यासारखा गंभीर गुन्हा दाखल आहे. तसेच यातीलच फिर्यादीने या संबंधितांवर अब्रुनुकसानीचाही गुन्हा दाखल केला असून या प्रकरणी माननीय कोर्टात कायदेशीर प्रक्रिया सुरू आहे. अशातच बोलण्यासाठी बळजबरी करणाऱ्या प्रीतम प्रभाकर जुंद्रे यांच्यावर देवळाली कॅम्प पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणी पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक ए व्ही वाजे हे करीत आहे. NCN News साठी प्रतिनिधी सुनील पगारे, सातपूर.